राऊंड
तिकडे बसा जरा, आवाज येतो इकडे. आता आवाज कमी कर. सारखा मित्र बनव्यामध्ये गारव्या. नमस्कार नमस्कार गाववाले, नमस्कार. आपल्या लाईव्ह वरती तुमचं स्वागत आहे. लाईक डन, धन्यवाद दादा. काय चाललंय दादा? नमस्कार नमस्कार. नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. लाईक डन केलं, धन्यवाद. कशी आहे आहे आमची ताई आणि बाचा? अरे वा, मोठ्याने बोला सॉन्ग. <laughs> नाही नाही, कुणी आलं नव्हतं ना तेव्हा टाइमपास चालला होता दादा. कशी आहे ताई? ताई बाळ कसं आहे दादा? Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. पण मी ऐकलं सॉन्ग. अहो दादा बोलत होतो पण टाइमपास बोलत होतो. मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा तुमच्यासारखा. गावडे दादा नमस्कार. रामकृष्ण हरी दाजी, रामकृष्ण हरी. तुम्हालाही नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा आणि तुमचंही आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. दोघे पण एकदम मस्त आहेत. हो दादा, मस्तच राहू द्या. स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाने मस्तच राहू द्या. कसे आहात दाजी? ठीक आहे दादा. गावडे दादा आता छान आहे. सर्वांचं आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती जाऊन कॉमेडी व्हिडिओ पहा सर्वांनी. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा सर्वांनी. गावाला कधी येणार आहे आता दादा? तुम्ही बोलावशाल तेव्हा दादा. आमच्या ताई कुठं गेल्यात? तुमच्या ताई जरा बाहेर गेल्यात, पेशंटला भेटायला गेलेत. मुली तिकडं दिसत आहेत, तिकडं मुली खेळत आहेत, दिसतात का तिकडं? बसल्यात मुली. तुम्ही कधी बोलवशाल तेव्हा येणार दादा. तब्येत बरी आहे का दाजी? हो हो, आता एकदम ठणठणीत आहे तब्येत. बारशाला या मग. कधी आहे बारशे दादा? बारशे कधी आहे?
गावडे दादा म्हणतात हो का? हो दादा, तुमच्या सगळ्याच्या सगळ्यांच्या सपोर्टने आणि स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने सगळं काही ठीक आहे. सांगू ना तुम्हाला, तरी पण अंदाजे कधी असेल दादा? तरी पण कधी असेल? अंकुश दादा धन्यवाद, तुमचे आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला लाईक केला आहे भाऊ, धन्यवाद धन्यवाद. तुम्हालाही नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. येतो मी दाजी. का हो दादा, चालले लगेच? लगेच चालले दादा. अंकुश दादा तब्येत बरी आहे ना तुमची? रुपेश दादा, तुषार दादा म्हणतात रुपेश दादा, जितेंद्र दादा ते येणार आहे. ओके ओके दादा, नक्की सांगा, नक्की येण्याचा प्रयत्न करील मी. गावडे दादा म्हणतात चहा पाणी झाले का दाजी? हो हो दादा, चहा पाणी झाले आहे, बसलो आहे. तुमची ताई जरा बाहेर गेलेली आहे, त्याच्यासाठी बसलेलो आहे. डिसेंबर मध्ये धरायचा आहे असा विचार करतोय दत्त जयंती वेळी. एकदम एकदम मुहूर्त खूप छान आहे दादा. दत्त जयंती वेळेस असं पण तुमच्या घरी फंक्शन असतोय, खूप छान.
Boys versus girls.
आणि दत्त दत्त जयंती वेळेसच धरा दादा.
Boys versus girls.
नक्कीच येण्याचा प्रयत्न करील. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आणि जे कोणी नवीन चॅनलला आले असेल त्यांना सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. दोन नंबरचं लाईक डन केले आहे दाजी, धन्यवाद दादा, धन्यवाद. असाच सपोर्ट करा सर्वांनी. कॉमेडी चॅनल आहे आपल्या, कॉमेडी चॅनलचे व्हिडिओ नक्कीच पहा आणि कसेही ते वाटतात ते कॉमेंटद्वारे सांगा. कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा सर्वांनी. कार्यक्रम खूप मोठा असतो, त्याची त्यांची कृपा झाली त्यामुळं म्हणलं, त्यापेक्षा चांगला मुहूर्त असू शकत नाही. हो हो दादा, त्याच्यासाठीच मी सांगतोय. दत्त जयंतीच्या दत्त जयंती आपले दत्त महाराजांच्या दत्त जयंती चा कार्यक्रमापेक्षा चांगला मुहूर्त असू शकत नाही दादा. आणि नक्कीच दादा त्यावेळेस पकडा, बारशेचा कार्यक्रम त्यावेळेसच पकडा दादा, खूप छान कार्यक्रम होईल. कॉमेंट्स करा सर्वांनी, छान छान कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठे आहेत दादा, घरी आहेत का राजश्री ताईंकडे आहात? जेवण झालं का दादा?
ಸೋನಕ್ಕ ಸೋನಕ್ಕ ಎಲ್ಲಿ?
कॉमेंट्स करा सर्वांनी, कॉमेंट्स करा. पकडा म्हणजे तुम्हाला यावं लागतंय.
ಆ ಪುನಃ
पकडा म्हणजे तुम्हाला यावं लागतंय. हो हो दादा, नक्कीच येण्याचा प्रयत्न करल.
ಎದುರು
नक्कीच येण्याचा प्रयत्न करन दादा.
ಸೋನಕ್ಕನ.
आत्ता सासरे एक्सपायर झाले होते दादा, मैतीला पण यायला नाही जमलं आणि दसकरीला पण नाही, केवळ सुट्टीमुळं. कारण एअरपोर्टला जॉब आहे ना, तिथं त्यांनी सांगितलं जेव्हा आजारी पडलेलो, आजारी पडायच्या आधी एक महिना अगोदर सांगितलेलं. अं, एक महिना सुट्टी झाली होती ना, आजारी पडलो तेव्हा दीड महिना सुट्टी झाली, तेव्हा त्यांनी सांगितलं कमीत कमी आठ ते नऊ महिने सुट्टी घेता येणार नाही म्हणून. तेव्हा सासऱ्यांच्या अंत्यविधीला पण यायला नाही जमलं आणि दसकरीला पण यायला नाही जमलं दादा. तरी पण येण्याचा नक्कीच प्रयत्न करील. मी सध्या घरी आहे दादा, जेवण नाही झाले. ओके ओके दादा, चालतंय, काळजी घ्या. आमचं प्लॅनिंग आहे की त्यावेळी सर्व शिवनेरी किल्ल्यावर जायचं आहे. चालतंय, नक्की नक्की दादा, नक्की येण्याचा प्रयत्न करील. गावडे दादा म्हणतात बाय दाजी, मी ड्युटीवर आलो आहे, पोलीस बंदोबस्त आहे ना.
ಒತ್ತೊಚ್ಚಿದೆ.
ओके ओके दादा, तुम्हाला मनापासून धन्यवाद. आपल्या लाईव्हला तुम्ही वेळात वेळ काढून लाईव्हला आला. पुन्हा एकदा सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ಅವು ಬೋಂಡು ದೊಂಪೊಂಡು ಈ ಒತ್ತೊಂದು.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ओके दादा, बघा जमलं तर, काम महत्वाचं आहे, आपण काय नंतर भेटू, नाही जमलं तर तुम्हाला तर नक्कीच दादा, मी तुम्हाला सांगू नाही शकत, पण शंभर टक्के मी येण्याचा प्रयत्न करील. आणि त्याच्यातून पण काय होतंय काय नाही ते आत्ता नाही सांगू शकत. मी तुम्हाला शब्द देतो, नक्कीच येण्याचा मी प्रयत्न करेल.
ಅದು ಈ ಒತ್ತೊಂದುಲ್ಲ ಏನೇ ಗೊತ್ತಿಲ್ಲ.
कॉमेंट्स करा सर्वांनी, कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आणि आपला दुसराही चॅनल आहे परीच्या करामती, त्याही चॅनलला सर्वांनी व्हिजिट करा. अजून दोन महिने आहेत कार्यालय. ओके ओके दादा, चालते चालते चालतंय, नक्की येण्याचा प्रयत्न करील. कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा सर्वांनी. झाला का सर्वांचा चहा पाणी झाला का मित्रांनो?
ಆಗ ದಾದ.
अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. अर्जुन दादा नमस्कार. नमस्कार अर्जुन दादा, तुम्हालाही आपल्या लाईव्हवरती तुमचंही स्वागत आहे. नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा दादा. नमस्कार, लाईक डन दादा, धन्यवाद धन्यवाद. झाला का चहा पाणी दादा? अर्जुन दादा, चहा पाणी झाला का तुमचं?
काय चाललंय दादा? काय चाललंय? सर्वांचे सर्वांचे चॅनल आहेत मित्रांनो. अर्जुन अर्जुन ब्लॉग्स म्हणून यांचंही दादांचं चॅनल आहे, त्यांच्याही चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा. तसेच त्रिशा फॅमिली ब्लॉग यांचंही चॅनल आहे, त्यांच्याही चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा. आपले नमस्कार करत आहेत दादा, तुम्हाला नमस्कार करत आहेत. आजचा व्हिडिओ कसा वाटला? कॉमेडी खूप छान, खूप छान. नवरात्रीचा ना दादा, नवरात्रीचा व्हिडिओ ना ताईचा आणि तुमचा खूप छान होता दादा. आत्ता मी सहा वाजता तो व्हिडिओ पाहिला आणि तो व्हिडिओ पाहून मी मनामध्ये असं केलं, हा व्हिडिओ आम्हाला पण बनवता येईल आणि आम्ही नक्की बनवणार. नवरात्रीचे अजून दोन तीन दिवस आहे, नक्की बनवणार दादा. छान व्हिडिओ झाला आणि नाही बनवला तर तुमच्या व्हिडिओचा आम्ही रिमिक्स करणार. हो झाला चहा म्हणतात. ओके ओके दादा, काळजी घ्या. काही सुधारणा करायची गरज असेल तर नक्की सांगा. ओके ओके चालतंय. तुमच्या व्हिडिओमध्ये काय सुधारणा होणार दादा? तुमचे व्हिडिओ एक नंबर असतात. हो नवरात्रीचा. हो दादा, खूप छान व्हिडिओ झाला. <clears throat> मनाने सुचून बनवला. नाही नाही दादा, तुम्हाला मनाने खूप छान छान व्हिडिओ. आता उगाच अं, ताई ताईंना व्हिडिओ हे बनवता नाही येत म्हणजे बाळामुळं. तसे तुमचे व्हिडिओ तुमच्या आवाजातले सगळे सुपर आहेत दादा. कल्पना खूप छान छान असतात तुमच्या. सीतम जाधव दादा हाय, नमस्कार. तुमचं आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. लाईव्हला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. मला आपले रुपेश दादा आहेत ना, ते सांगतात आमच्या आवाजात आमच्या आवाजातले जे व्हिडिओ आहे ना त्याचे रिमिक्स करा. अर्जुन कसं काय चाललंय मग? दादा विचारतात अर्जुन कसं काय चाललं आहे, तर त्यांनी मला रिमिक्स करायला सांगितलं. एक मी केला व्हिडिओ दादा त्यांचा, पण काय होतं त्यांचं माहिती आहे का, म्हणजे मी त्यांच्या व्हिडिओला नाव ठेवतोय असं नाही आहे. म्हणजे आता तुम्ही सांगितलं ना का म्हणजे काही चेंजेस करायचे असेल तर सांगा. त्यांचा बॅकग्राऊंडचं जे म्युझिक असतं ना त्याचा आवाज जास्त येतो दादा. बॅकग्राऊंडचं जे म्युझिक आहे ना त्याचा आवाज जास्त आहे ना, आपण जे काय बोलतो त्याचा आवाज कमी येतोय. मग आपण जे व्हिडिओ ब बनवला ना त्याच्यामध्ये आपला आवाज डब होतोय आणि जे बॅकग्राऊंडचं म्युझिक आहे ना त्याचा आवाज जास्त येतोय. अर्जुन कसं काय चाललंय मग आपले दादा विचारत आहेत. अर्जुन दादा तुम्हाला रुपेश दादा त्यांच्या व्हॉइस फाटतो ना. हो तेच सांगतोय दादा, त्यांचा आवाज आहे ना, जसं तुमचा आवाज जो क्लिअर येतो ना, तुमचा आवाज जसा व्हिडिओला जसा क्लिअर येतो ना, जरी दूर मोबाईल ठेवून हे केला ना तरी तुमचा आवाज व्यवस्थित येतो, तसं त्या दादांचं नाही होते, त्यांचा आवाज फाटला जातोय. आता हे त्यांना सांगायचं म्हणजे थोडंसं हे वाटतं, तसं मी ते त्याच्याशी तुमच्यापाशी बोललो, तुम्ही त्यांना बोललं तर त्यांना म्हणजे समजून जाईन असं. नाही त्यांनी आम्हाला व्हिडिओ बनवायला सांगितलं, त्याच्यासाठी मी सांगतोय तुम्हाला असं.
अर्जुन दादा म्हणतात मस्त चालू आहे दादा. सीताम दादा म्हणतात किती दिवसांनी लाईव्ह व्हिडिओ लाईव्ह व्हिडिओ केला. हो हो दादा, खूप दिवसांनी केलेला आहे. घरी थोडा प्रॉब्लेम होता त्याच्यामुळं घेत नव्हतो दादा. आणि तुमचंही आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. त्यांना बोललो मी बॅकग्राऊंड व्हॉइस फाटतो म्हणून. हो तेच तेच दादा, व्हिडिओ छान असतात त्यांचे, पण बॅकग्राऊंडचं व्हॉइस फाटतो त्याच्यामुळं मग ऐकायला पण व्हिडिओ असं बरं नाही वाटत. बॅड बॉय हॅलो दादा, नमस्कार नमस्कार, कैसे हो? बहुत बढ़िया, आप कैसे हो? बैड बॉय बैड बॉय आप कैसे हो? लाइव पे आने के लिए धन्यवाद. त्रिशा फॅमिली लोक म्हणतात बरोबर. होच दादा, तेच मला पहिल्यापासून वाटत होतं, पण असं वाटत होतं कसं सांगावं आणि काय करावं, त्याच्यासाठी मनामध्ये थोडंसं हे होतं. त्यांनी आम्हाला सांगितलं, म्हणजे दादांनी सांगितलेलं, रुपेश दादांनी, का आमच्या आवाजातला रिमिक्स करा. म्हटलं चालेल, पण करायला गेलो तर बॅकग्राऊंडचा आवाज जास्त हे होत होता, त्याच्यामुळं मग परत कॅन्सल केला.
ಅಂದೆ.
बॅड बॉय बॅड बॉय बोल रहे बढ़िया है, ऐसे ही रहो. अर्जुन दादा म्हणतात तुषार दादा लाईव्ह आहे का? तुषार दादा लाईव्ह आहे का तुमची? काही नाही दादा, चुका सांगायचा त्यामुळे तर सुधारणा होते. हो दादा, बरोबर आहे तुमचं. आता तुम्ही कसं विचारलं बाबा आमचं काही चुकत असेल तर तसं सांगा. तसं आता त्या दिवशी पण तुम्ही मला एक कल्पना दिली, आम्ही मोठे व्हिडिओ बनवले, पण काही काही छोट्या छोट्या मोठ्या चुका होतात. जसं जितेंद्र दादांनी सांगितलं थंबनेल चांगलं लावत जा, त्याच्यामुळे पण व्हिडिओला चांगला फरक पडतो. त्याच्यामुळं मग थंबनेल लावलं त्या व्हिडिओला. आपकी तबीयत कैसे है? बहुत बढ़िया है, तबीयत बहुत ठीक है, आपकी कैसी है? अर्जुन दादा म्हणतात बरोबर आहे, तू सांग अर्जुन घेऊ का? घ्या घ्या दादा, काल नव्हती घेतली ना, तुमच्या मनावर. घ्या दादा, तेवढंच थोडा आम्हाला पण तेवढा टाइमपास होतो. खाना हुआ नहीं हुआ अभी बैड बॉय खाना नहीं हुआ, खाने का है टाइम हो गया है. लाइव बंद होने के बाद खाना खाएगा. आपका हुआ क्या खाना? अर्जुन दादा पण म्हणतात घ्या ना दादा. ओके ओके, घेतील घेतील. कैसे हो आप? बहुत अच्छे, बहुत बढ़िया. काल घेतली होती, सॉरी काल मंदिरामध्ये गेलो होतो त्याच्यामुळे नाही जमलं दादा. नितेश परब ताई नमस्कार, सुषमा ताई नमस्कार, तुमचं आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे आणि तुम्हालाही नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नितेश परब या ताईंचं पण चॅनल आहे, त्यांच्याही चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा. ओके घेऊ मग आज नऊ वाजता. नक्की नक्की दादा, सर्वांनी एकमेकांना सपोर्ट करत चला आणि सर्वांनी एकमेकांना पुढे घेऊन चला.
लाईव्हवरील सर्व सदस्यांच्या मनापासून नमस्कार सर्वांना आणि सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्रिशा फॅमिली लोक म्हणतात दादा स्वामी समर्थ मा समर्थ मठाचा ब्लॉग बनवू का दादा आमच्या गावातील? दादा मी हे तुम्हाला मी अगोदरच सांगितलेलं, जेव्हा तुम्ही मठाचा व्हिडिओ दाखवलेला, खूप छान असा मठ आहे दादा. मी तेव्हाच तुम्हाला सांगितलेलं का मठाचा व्हिडिओ बनवा. तुम्हाला आठवतंय नाही आठवतंय ते माहीत नाही, पण असे व्हिडिओ दादा मिस नका करू, कारण असे व्हिडिओ थोडे व्ह्यूसाठी पण चांगले. आपण हे नाही मग देवाच्या आता भरपूर तसं लोक हे करतात. आपल्याला काय म्हणजे एक दाखवायचं आहे बाबा का आपल्या इथं म्हणजे असा असा प्रकारे मठ आहे म्हणून, त्याच्यातून काय आपला व्हिडिओ पण हे होतो आणि मठाचा पण थोडक्यात हे होतं का बाबा इथं मठ आहे म्हणजे लोकांना दर्शनाला पण तसं हे होतं. नक्कीच नक्कीच बा बनवा दादा. अर्जुन दादा म्हणतात दादा मला थंबनेल येत नाही राव, काय काय करू सांगा दादा. आता तुम्हाला सांगू का दादा, अर्जुन दादा, आम्ही मोठं व्हिडिओ न बनवण्याचं कारण एक म्हणजे मोबाईल पकडाय नाही आणि एक थंबनेल पकडायचा थंबनेल बनवायचा प्रॉब्लेम, त्याच्यासाठी मोठे व्हिडिओ बनवत नाही. दोन व्हिडिओ बनवले आणि स्टॉप झालं. सुषमाताई म्हणतात तुम्हाला पण भाऊ नव नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद ताई, धन्यवाद. लाईक डन भाऊ, धन्यवाद. तुषार दादा म्हणतात अर्जुन सांगतो मी तुला ब्लॉग बनवतो, थंबनेल कसे बनवाय. नक्की नक्की दादा, तुषार दादा, तुषार दादा नक्कीच थंबनेल कसं बनवायचं त्याचा आपले एक ब्लॉग बनवून टाका तुम्ही, म्हणजे आमच्या सारख्यांना बरं होईल दादा. म्हणजे अर्जुन दादांनाही सोपं होईल आणि मलाही सोपं होईल. आणि काल परवाचे दादा तुमचे दोन्ही व्हिडिओ खूप छान वाटले, एक राजश्री ताईंचा आणि एक आजीचा. हो नक्कीच, आजीचा आम्हाला खरंच विशेष वाटलं दादा. आजींना तुम्ही भेटून आले आणि नंतर आजी म्हणजे एक्सपायर झाल्या, तुमची शेवटची भेट झाली ती. खरंच आजींना मनापासून भावपूर्ण श्रद्धांजली. तुम्ही सांगितलेलं आजींना पुढच्या वेळेस येताना राजश्रीला आणि बाळाला घेऊन येईन. एक मनामध्ये अशी खंतच राहून जाते दादा. तसेच आमच्या सासऱ्यांचं पण दादा, आमचे सासरे कसे का असानी पण मला मनापासून खूप चांगलं मानत होते. माझ्या मनामध्ये पण एक खंत राहून गेली आणि एक मनामध्ये अजून पण असं वाटतंय का बाबा शेवटच्या क्षणी आपल्याला जायला नाही भेटलं, ते थोडं वाईट वाटतं, दुसरं काही नाही. अर्जुन दादा म्हणतात ओके. तुषार दादा म्हणतात मला कंटेंट पाहिजे आता व्हिडिओ बनवायला.
मला कंटेंट पाहिजे आता व्हिडिओ बनवायला. हो हो दादा, व्हिडिओ बनवलेच पाहिजे. व्हिडिओ बनवले तर व्हिडिओ चालतील, नाही बनवले तर काहीच नाही.
तरी
जमतच नाही मला राव. दादा एकदा तुम्ही व्हिडिओ नक्कीच टाका थंबनेलचा, थंबनेल कसं बनवायचं नक्कीच, आणि व्यवस्थित छोट्या छोट्या गोष्टी समजून टाका. कारण आता अर्जुन दासा दादा म्हणतात मला जमतच नाही. एक एक गोष्टी बाबा, समजा फोटो आपला जो व्हिडिओचा फोटो असेल तो कुठं लावायचा, नाव कसं खाली आपण जे थंबनेल देतो ते कसं लावायचं, ते कसं सगळं व्यवस्थित समजून सांगा दादा.
ಮೂಲು ಎಕಡರ ಬರ್ತದೆ ಬಿಟ್ಟೆ
तुषार दादा म्हणतात हो ना राव, आम्हाला पण खूप वाईट वाटलं, मनात राहून गेलं राजश्री आणि बाळाला पाहता नाही आले. हो हो दादा, तेच झालं. बाळ जन्माला येऊन पण आजीला म्हणजे पाहायला नाही भेटले, हे थोडं मनामध्ये खूप खंतच राहून गेली दादा. अर्जुन दादा मग बाकी काय चालू आहे?
ದಾದೆ
बाकी सगळं व्यवस्थित आहे दादा, सगळं व्यवस्थित चालू आहे. स्वामी स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने आणि तुमच्या सगळ्यांच्या सपोर्ट सपोर्टने सर्व छान चालू आहे. सपनाताई म्हणतात हाय सपनाताई, तुमचे आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सपनाताई.
ಪಿರ
त्रिशा फॅमिली ब्लॉग, मी सर्व समजावून सांगतो ब्लॉग मध्ये. Thumbnail
ಉಡುಪಿಡಿಗೆತ್ತ
thumbnail change, okay okay दादा, चालतंय चालतंय, नक्कीच नक्कीच. काय करत आहे दादा? सपनाताई तुमच्या बरोबर गप्पा मारत आहे. तुमची ताई थोडी बाहेर बाहेर गेलेली आहे. ओके बाय दादा, चालतंय दादा, तुमचा अनमोल अनमोल वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांनी असा सपोर्ट करा. सपनाताई आपले कॉमेडी व्हिडिओ अपलोड झालेले आहेत, नक्कीच जाऊन बघा आणि आवडल्यास कॉमेंट्स पण करा.
ಗಿರ್ಜ ಪನ್ಪಿನಿ ಎಂಕ್ಲೆನ ಪಾಪ ಆಲ್ ಅಡೆಗೆ ಬತ್ತದ ಪೋಡ್ ಪಿರ ಆಲ್ ರಡ್ಡ್ ಜೋಕ್ಲೆನ್ ಒಯ್ತೊಂದು ಓಡೆಗ್
बाय दादा, बाय तुषार दादा, बाय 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 दादा, काळजी घ्या. चॅनलला जे नवीन असन, जेवण काय बनवले आज ताईंनी?
ಅಲೆಗ್ ವಾರಂಡಲ ಎಂಕುಲು ಒಟ್ಟು ಪೋವ ಪಿರ ಬರ್ರೆವ
दादा ताईंला तर नऊ नऊ दिवसाचा उपवास आहे दादा. मलाच नऊ दिवसाचा उपवास होता. आठ वर्ष मी नवरात्रीचा नऊ दिवसाचा उपवास केला.
ಅಂಚತ್ತಿಯೇ
पण यावर्षी डॉक्टरनी काय सांगितलंय, साबुदाणा नाही खायचा, भगर नाही खायची.
ಆಲ್ ಅಂಚತ್ ಪನ್ಪಿನಿ ಜೋಕ್ಲೆನ ಆಲ್ ಬಯ್ಯಗ್ ಕುಲ್ಲುನ್ ಬೊಡ್ಚಿ ಆಲ್ ಪನ್ಪಿನ.
मग तुमची ताई म्हटली तुम्हाला उपवासाचा त्रास होतो आणि असं पण थोडं मायग्रेनचा प्रॉब्लेम असल्यामुळं शेंगदाण्याचे पदार्थ हे खायला का थोडा त्रास होतो, त्याच्यासाठी मग यावर्षी फक्त उठता बसता उपवास केला.
ಕಾಕೆ
आणि तुमच्या अश्विनी ताईंनी नऊ दिवसाचा उपवास केलाय.
ಆಲ್ ಪಿರ ಬರ್ಪಿನಟ ಜೋಕ್ಲೆನ್ ಬುಡ್ದು ಪಾಡೊಡ್ಚಾ.
मा तिने तिच्यासाठी बनवलंय, खिचडी बनवली, भेंडी बनवली आणि माझ्यासाठी माठाच्या डाळीची आमटी, चपाती आणि भाजी बनवलेली आहे.
ಆಲ್ ಅವು ಪನ್ಪಿನ ಗಿರ್ಜಲ ಅವು ಪನ್ಪಿನ ಮಲ್ಲೆಜ್ಜಿ.
आजच बनवतो थंबनेलचा व्हिडिओ कसा बनवायचा ते.
ಐಕ್ ಆಲೆ ಬೊಡ್ಚಿ ಪಿರ ಬರ್ಪಲ್ ಪಿರ ಬರೊಲಿ ಪನ್ಪಿನ.
नक्की नक्की दादा, आमच्यासाठी तर चांगलंच आहे, आमच्यासाठी खूप चांगलं होईल दादा, जेवढं लवकर बनवशाल तेवढं.
ನಮ ಪೂರ ನಮ ಕುಳ್ಳುವತೆ ಆರು ಆ ಎಣ್ಣೆ ಜೋಕುಲು ಮಾತ ಸಾಯ್ಕುಡು.
सपनाताई म्हणतात रेणुका ताई आले नाहीत का लाईव्ह? रेणुका ताई नऊ वाजता येतात. आणि सपनाताई त्रिशा फॅमिली लोक आपले गाववाले आहेत, त्यांचे व्हिडिओ खूप खूप छान असतात, त्यांची पण नऊ वाजता लाईव्ह असते, नक्कीच त्यांच्या लाईव्हला अटेंड अटेंड करा.
ಗಿರೀಶ ಕುಳ್ಳು ಜಗನ.
हो का दादा? हो हो.
ಆಯ್ ಬರ್ಪೆಡು ಪಿರ ಆಯ್ ಲಾಲ ಒಟ್ಟು ಬರ್ಪು.
अशोक कदम दादांनी कॉमेंट्स केलेली आहे, तुमची कॉमेंट हाईट्स केली युट्यूबनी. तुम्ही कॉमेंट्स काय केली दादा? ते विमान कधी बसायला भेटेल मला फुकटमध्ये? दादा फ्यूलचे जे फ्यूल जे इंधन आहे त्याचे रेट वाढलेले आहेत, आता फुकट बसायचा विसरा दादा.
ಆಯೆ ಬರ್ರೆ ಆಪುಜಿ ದಾಯೆ ಆಯ್ ಕುಲ್ಲೋಡ.
ओळखला का नाही दादा? हो हो सपनाताई, तुम्हाला कसं नाही ओळखणार?
ಆಯ್ ಕುಲ್ಲಿ ಎಡ ಮಲ್ಲ ಜೋಕುಲೆಗು ಪೋದು ಬರ್ಪೆರ್ ಎಂಕುಲು ಮನದಂದ.
आपल्या रेणुकाताईंच्या तुम्ही हमेशा लाईव्हला असता, तुम्हाला विसरू कसं शकतं ताई?
ಮೇರ್ ಬರ್ಪೆರ್ ಮೇರ್.
तुषार दादा म्हणतात कारण फोनवर नीट समजवता नाही येणार. हो हो दादा, त्यापेक्षा व्हिडिओ मधून लवकर समजेल. तेच म्हटलं, फोनवर अशा गोष्टी समजव किती तुम्ही सांगितलं ना तरी त्या गोष्टी नाही समजत दादा. सपनाताई श्री स्वामी समर्थ,
ಯಾನ್ ಬರ್ಪೆ ಪನ್ನಗ ಎಮರ್ಚೊಂಡ್ರ ಎಡ್ಡೆ ನಾನು.
तुम्हाला श्री स्वामी समर्थ म्हणत आहेत आपले गाववाले. महेश सोमोशी राम राम. महेश शेठ नमस्कार, बरं आहे का? आणि आमचे व्हिडिओ व्हायरल करता त्याच्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद महेश.
ಮನದಾನಿ ಪೆರಡೆ ಮಲ್ಲ
महेश सोमोशी, तुषारदादा हे आमचे गाववाले आहेत, भाऊ आहेत आमचे.
ಮಧ್ಯಾಹ್ನ ಮುಟ್ಟ ಆಪುಂಡು ಪೆರಡಿ ಕೆಟ್ಟ ಪೋಪು.
राकेश दादा म्हणतात अजय भाऊ नमस्कार, लाईक डन, धन्यवाद दादा, तुम्हाला नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी हसतो तुम्ही हसायलाच पाहिजे दादा, मी हसतो तुम्ही हसायलाच पाहिजे, बरोबर दादा.
ಊರೈತೆ ಆರ್ ಅಣ್ಣೆ ದಾದ ಮನ್ಪೆಂಡು ತೂವೊಡು ಕುಲ್ಲೆ ಪಂಡ ಕುಲ್ಲೊಡೆ ಮನದಾನಿ ಬರೋಲಿ ಅಂಚ ಪಾಸ್.
तुषार दादा नमस्कार करत आहेत. <clears throat> Rakesh दादा नमस्कार करत आहेत तुम्हाला.
ಅಲ್ಲ.
राकेश दादा नमस्कार. मंडळी सर्वांना नमस्कार करत आहेत.
ಪೋಪಿನಿ ಐಕ್ ರಾತ್ರಿ ಪೋಲಿ
महेश पुन्हा एकदा धन्यवाद, व्हिडिओ व्हायरल व्हायरल करतो त्याच्यासाठी. महेश दादा राम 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 करत आहेत. बघ आपले गाववाले दादा आहेत, हे राजगुरुनगरचे आहेत, तुषार दादा आहेत. राकेश दादा आमच्या व्हिडिओ नाही पाहत आता तुम्ही काय राव? राकेश दादा काय म्हणत आहेत गाववाले आमचे,
ಅದೇ ಎಂಕ್ಲ ಬರೋಲಿ.
व्हिडिओ पाहत नाही का म्हणतात.
ಅಂಡ ಅವು ಬರ್ಪೆರ ಅವು ಮನ ಮನ ಮನ
सर्वांनी एकमेकांचे व्हिडिओ पहा, सर्वांनी एकमेकांना सपोर्ट करा, सर्वांनी एकमेकांना कमेंट्स करा.
ಒಂತೆ ಆಯೆ ಬಲ್ಲೆ ಒಂತೆ ಎಣ್ಣೆ ಪೋಲೆ ರಡ್ಡ್ ಪೋಲಿ ಅವನು.
नुसतं व्हिडिओ पाहिले ना तरी समजत नाही, कॉमेंट्स केली तर समजते का हा हा व्हिडिओ माणूस व्हिडिओ पाहतो म्हणून. आता मी जर तुमचा व्हिडिओ पाहिला तर कसं काय समज. आता आपण लॉंग व्हिडिओ टाकतो दादा, मला एक सांगा, आपण लॉंग व्हिडिओ टाकतो बरोबर आहे, आपण सांगतो सगळ्यांना पहा म्हणून. आता आपलेच जरी फॅमिलीमध्ये असले आणि नुसतं आपण कॉमेंट्स केली तर त्यांना काय वाटतं व्हिडिओ पाहिला म्हणून, बरोबर आहे ना?
ಅವು ಪೋಪುಜಿ ಅವು ಪದ್ಯದ
त्याच्यासाठीच म्हणतोय व्हिडिओ जरी तुम्ही पाहत असाल आणि जर कॉमेंट नसेल करत तर नाही समजू शकत का तुम्ही व्हिडिओ पाहताय म्हणून.
ಅತ್ತೆ ಪತ್ತೊಂಜೆಡ್ ಬೊಕ್ಕ ಪತ್ತೆರ್ ಬೊಕ್ಕ ಪೋಲೆ ಅಲ್ಲ.
महेश दादा राम राम. ओके. राकेश दादांनी कॉमेंट डिलीट केली, काय झालं दादा? बरोबर दादा, कॉमेंट्स महत्वाचे आहे. तेच आहे हो, कॉमेंट्स म्हणजे एक प्रूफ आहे दादा का आपण तुमचा व्हिडिओ पाहतो, तुमच्या लाईव्हला येतो. आता तुमची लाईव्ह तर माझी लाईव्ह जरी तुम्ही अर्धा तास अटेंड केली, कॉमेंट नाही केली तर मला काय समजणार आहे तुषार दादा लाईव्हला आले होते. तसंच मोठ्या व्हिडिओला जर तुम्ही कॉमेंट नाही केली आणि माझा अर्धा पंधरा वीस मिनिटाचा तुम्ही व्हिडिओ जर पाहिला त्याचे मला वॉच टाइम भेटणार, पण मला हे नाही समजणार ना का तुम्ही मला सपोर्ट करताय. आता जसं तुम्ही राकेश दादांना बोलले का आमचे व्हिडिओ नसेल, आमचे व्हिडिओ पाहत नाही.
ಮರಣಿತ
भले राकेश दादा पाहत असतील पण कॉमेंट नसेल करत तर त्यांना काय वाटत असेल का ते आम्हाला सपोर्ट करत नाही.
ಹೌದಾ?
ह्याच गोष्टी आहेत.
ರಗಲ ರಗಲ ಮಾಮಿನೊಟ್ಟು ಗೊಬ್ಬುದು ಮರನೆ ಅವ್ರು ಹುಷಾರ್ ತಪ್ಪಿತು ಎಲ್ಲ ಹುಷಾರು
म्हणजे नुसतं पाहणं पण गरजेचं नाही आहे, नुसती कॉमेंट पण गरजेचे नाही आहे.
ಗೊಬ್ಬೇರು ಮರನೆ
तुम्ही मोठा व्हिडिओ जर न न पाहता जर नुसती कॉमेंट करत असाल तर मला वाटेल का बाबा तुम्ही व्हिडिओ पाहतात, पण जर पाहतच नसेल तर त्याचा आपल्याला वॉच टाइम भेटणार नाही.
ಹೋದು ಅಲ್ಪನೆ ಹಾಲಕ್ಕ ಅಲ್ಪನೆ ಮನೆ ಅವೇರಣ್ಣನ ಪುಟ್ಟಾಯಕ
दोन्ही महत्वाचं आहे. तुम्ही व्हिडिओ पाहणं पण गरजेचं आहे आणि कॉमेंट्स पण गरजेची आहे. <clears throat>
ಯಾನ್ ಪೂಗೆದೊಂದು ಒಂದದೆ ಅವು ಕಕ್ಕೆ ಬದ
तुषार दादा म्हणतात मला जसा टाइम भेटेल तसे सर्वांना टाइम देतो.
ಇಜ್ಜಿ ಬಂಡು ಇಜ್ಜಿ ಇಜ್ಜಿ ತೂಲ ಅವು ಕಕ್ಕೆ ಬದ ಅಂಡು
दादा माझं पण तसंच आहे, जसा टाइम भेटेल तसा मी सर्वांना भेट देत असतो. तरी सर्वांना भेट द्यायला जमत नाही दादा, कारण कसं होतं कामाच्यामुळं कामाचं शेड्यूल एवढं बिझी आहे ना दादा.
ಪೋತಲ್ಲ ಆಲ್
व्हिडिओ बनवायचा म्हटलं तर आठवड्यातून एकदा व्हिडिओ बनवतो दादा आम्ही.
ಅರ್ಧ ಕ್ಯಾಪಂಡ
रोज व्हिडिओ बनवायला जमत नाही, आठवड्यातून एकदा व्हिडिओ बनवतो आणि मग तस दोन दोन तीन तीन व्हिडिओ अपलोड करत असतो. सर्वांनी एकमेकांना समजून घ्या. सर्वांचंच कार्यकाळ हा शेड्यूल हे बिझी आहे. जसं आपले राकेश दादा ड्रायव्हिंग करतात, त्यांना त्याच्यामधून सगळं पाहायचं असतं. तुषार दादांना पण सगळं त्यांचं म्हणजे काम वगैरे पाहून चॅनल चालवायचं. सगळ्यांचे काही ना काही प्रॉब्लेम आहेत असे. ओके दादा, चला बोलू आपण नंतर. नक्की नक्की तुमच्या लाईव्हला बोलू दादा, तुमच्या लाईव्हला नक्कीच आपण बोलू दादा.
ಗಿರ್ಜಾ ಬಂಡೋಲ್ ಅವೇ ಪಾಪ ಅಲ್ಲ ಬರ್ತೀನಿ
धन्यवाद तुमचा अनमोल वेळ दिल्याबद्दल.
ಅವಳ ಜೋಕ್ಲೆ
आपला पण टाइम झालेला आहे लाईव्ह बंद करायचा. आता फक्त शेवटचे दोन तीन मिनिटं हे करणार आणि लाईव्ह बंद करणार.
ಅತ್ ಯಾನ್ ಅತ್ತೆ ಯಾನ್ ಪಂಡ ಬೊಕ್ಕ ಅವೇನ್
जे कोणी उशिरा आले असतील त्यांना सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बाय गाववाले, बाय दादा, टेक केअर, काळजी घ्या तुमची, ताईची, बाळाची आणि सर्व घराची.
ನಿಕುಲ್ ಪುರ ಕಡಬಿಡುವ ನಾವು.
कॉमेंट्स करा. पावसाच्या विजा विजा चमकलेल्या दिसत असतील, भरपूर असा आभाळ आलेला आहे. काल पण पाऊस झाला, आज पण पाऊस येण्याची शक्यता आहे.
ಯಾನಿಗೆ ಚೂರು ಕೊಡ್ಲಿ ಯಾವ ಚೂರು ಚೂರು ಕೊಡ್ತಿದ್ದೆ ಯಾವ.
कॉमेंट्स करा सर्वांनी, कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे.
यार
बस झालं परी, ए परी, बस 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 झालं.
ಅತ್ತೆ. ಯಾನ್ ಒಂದು ಇಡಮುಟ್ಟ ನವರಾತ್ರಿ ಬುಡ್ದಿತ್ತೆ ತಿಂತ ಯಾನ್ ಮಾತ್ರ.
चला तर मित्रांनो, बाय, घ्या काळजी आणि स्वस्त राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ पाहत राहा.
ಅವು ನಮನೆ ಮಲ್ಪುನತ. ಅಂದ್ ನಮನೆ ಮಲ್ಪುನ.
सॅम ट्वेंटी फाय.
ಅಂದ್ ನಮ್ಮ ಕುಟುಂಬದಕುಲೆ ಮಲ್ಪುನು. ಬಲಮ ಮರಣಿ ಕೇಂಡೆರ್ ಈ ಕುಳ್ಳು ಆತ ಮಗ.
दुःख अडवा
ಅತಿ
मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा
ಬಲಮ ಕೇಂಡೆರ್. ನಮ ಮಲ್ಪೊಡು ಪೂರ.
एक मी
ಅತೆ ಬಲಮ ಕೇಂಡೆರ್ ಈ ಕುಳ್ಳು ಆತ ರಾತ್ರೆ.
मध्ये गारव्यासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
ಅಂದ ಪಂಡ ಈ ಕುಳ್ಳು ಅಮ್ಮಲ ಇಜ್ಜೆರತ ಮಗ ಈ ಕುಳ್ಳೋಡು. ಅವೇ ಪಂಡೆರ್. ಆರ್ ಪನ್ಪಿನಿ ಇನ್ ಮಲ್ಲ ಮಗಲ್ಲತ್ತ ಈ ಅಮ್ಮನ ಬಂದ ಬೊಕ್ಕ ಈ ಅತ್ತ. ಯಾನ್ ಪಂಡೆ ಯಾನ್ ಕುಳ್ಳುವೆ ಅಮ್ಮ ಪಂಡೆ.
एक तू एक मी
ಬೊಕ್ಕ ಅಕುಲೇರ್ಲ ಕುಲ್ಜೆರ್ಡಲ ಮಲ್ಲಜ್ಜಿ ಈ ಒಂಜಿ ಕುಲ್ಲೊಡೆ ಪಂಡೆರ್ ಯಾನ್ ಕುಲ್ಲುವೆ.
मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
ಅವು ಆಪುಜಿ ಆಯೆ ಮರಣಿ ಇತ್ತು ಆಯೆ.
बाय बाय सर्वांना.
ಅತ್ತತ್ ಮರಣಿ ಅನ್ನೆ ಕೇನೊಂದಿತ್ತೆರ್ ಗುಡಿಸೆ ಬೈದ್ಯನ ಆಯೆ ಬೋಡುತ್ತುಂಡ ಗುಡಿಸೆಟ್ ಅವು ಏರ್ಲ ಪುನೊಪ್ಪು.
नंबर.